या महाराष्ट्र राज्याचं जगामध्ये ज्यांनी मोठं नावलौकिक केलं ते सन्माननीय राजू शेठ आणि बाळासाहेब जवळेकर या बंधूंचा जेवढा आवडता बैल मन्या हा होता तेवढा तुम्हा आम्हा सर्वांचा देखील हा घाटाचा राजा मन्या हा तुमच्या आमच्या सर्वांच्या गळ्यातला ताईत राहिला. मन्याच्या संदर्भामध्ये अनेकांनी त्याचं वर्णन केलं, गावाला नावलौकिक मिळवून दिला, मालकाला देखील नावलौकिक त्यांनी मिळवून दिला. परंतु आज अनेक दशक्रिया विधींच्या निमित्तानं मेंढे महाराज तुम्ही आम्ही रोज जात असतो, दादा आपण सर्वजण जात असतो. दशक्रिया विधीला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती असते, पण मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक दशक्रिया पाहिल्या. ज्येष्ठ लोक दशक्रिया विधीला मोठ्या संख्येने असतात, परंतु आज ज्येष्ठांपेक्षा सगळ्यात मोठी जर लक्षणीय उपस्थिती असेल ती तरुण वर्गाची. आणि हेच खरं मन्याचं असणारं प्रेम हे तुमच्या माझ्या मनामधून कधी त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. शंभरातून एक शूर निर्माण होतो, हजारामधून एक पंडित निर्माण होतो, दहा हजारातून एक वक्ता निर्माण होत असतो आणि लाख बैलामधून फक्त एकच मन्या त्या ठिकाणी जन्माला येऊ शकतो. असा हा मन्या आज नाही. बावीस सव्वीस फेब्रुवारी सव्वीस मार्च दोन हजार बावीसला जयसिंगराव ज्यावेळी बैलगाडा शर्यतीवरच्या अगोदर बंदी उठली होती, थापलिंगच्या घाटामध्ये आम्ही गाडे भरवले. चारशे बहात्तर फूट लांबीचा घाट, सगळ्यात चढाचा घाट, आणि आजपर्यंत थापलिंगच्या घाटावरती सगळ्यात आतून जर बारी कोणती आली असेल तर बाळासाहेब आणि राजूशेठ जवळेकर यांची बारी झाली होती बारा सेकंद झिरो सात मिली. चाळीसच्या स्पीडने पाय पळणारा हा मन्या परत तुम्हाला आम्हाला दिसल का नाही हे काळ ठरवेल. आणि ज्यावेळी त्या मन्याला साथ दिली तो हरण्या देखील हे बैलगाडा मालक कधी त्या घाटामध्ये विसरू शकत नाहीत. मी अनेक माणसं पाहतो, जयसिंगराव देखील अनाउन्सर मंडळींची मस्करी करतात की याच्या वतीनं अनाउन्सरला एवढे, त्याच्या वतीनं अनाउन्सरला एवढे, मोठमोठाली नावं असतात. परंतु दुसरा एक मी माझ्या आयुष्यातला असा एक माणूस पाहिला की योगेश थोरात म्हणून एका गाडीवरचा ड्रायव्हर त्यांनी अनाउन्सर करता मन्याचा फॅन म्हणून दहा हजार रुपयाची अनाउन्सर लोकांना बक्षीस देण्याचं काम देखील करतो. याच्यापेक्षा वेगळे चाहते हे दुसरे काय त्या ठिकाणी असू शकत नाही. मला एक गोष्टीचा जाता जाता फक्त उल्लेख करायचा आहे. या राज्यामध्ये कोणाचा वाढदिवस असेल, कोण निवडून आले असेल, त्यांचे फ्लेक्स लागत असतात. परंतु महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये फक्त दोनच व्यक्तींचे मला फ्लेक्स त्या ठिकाणी पाहायला मिळाले की सगळ्यात जादा जर फ्लेक्स लागले असतील तर मनोज जरांगे यांचे आणि दुसरा फ्लेक्स लागला असेल तर मनोज जवळेकर यांचा. अशा या योद्ध्याला मी मानाचा सलाम करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी मुंबईवरून जॉलीबाई यांचा भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आणि खेड तालुका पत्रकार संघ, सर्व पत्रकार मंडळी आणि सर्व न्यूज चॅनलचे सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
दिलगिरी व्यक्त करतो.
या सर्वांच्या वतीनं मनाला भावपूर्ण श्रद्धांजली प्राप्त झालेली आहे.
एक मिनटं. श्रीगोंदा आणि पारनेरमधून एक गाडा मालक आयुब हवलदार दोनच मिनिटात आपल्या भावना व्यक्त करायच्या. कृपया मान्यवरांना विनंती आहे, वक्त्यांना विनंती आहे, दोनच मिनिटात आपली भावना व्यक्त करायची.